Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
चिमूर तालुक्यातील अनेक ठिकाणी वन्य प्राण्यांचा सहवास शेतात असल्याने वन्य प्राणी पिकांची मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहे. याबाबतीत वेळोवेळी शासनाने शासन निर्णय काढून शेतकऱ्यांना एक महिन्यात नुकसान भरपाई अदा करण्याचे आदेश दिले आहेत. परंतु प्रशासनाकडे मनुष्यबळ कमी असल्याने चिमूर प्रादेशिक वन विभाग कार्यालयात अनेक खरीप हंगामाची प्रकरणे प्रलंबित आहेत. त्यामुळे रिपब्लिकन सेना पक्षाच्या महिला तालुका महासचिव रेणुकाताई मेश्राम यांनी प्रादेशिक वन परिक्षेत्र क्षेत्र अधिकारी यांना निवेदन दिले आहे. निवेदन सादर करताना रिपब्लिकन सेना पक्ष चिमूरचे कार्यकर्ते उपस्थित होते. भीम आर्मी संविधान रक्षक दल चिमूर तालुका उपाध्यक्ष मिथुन कोसे आदी उपस्थित होते. निवेदनाच्या मागणीनुसार मनुष्यबळ कमी असल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे शासनाने मनुष्यबळ वाढवून अधिकाऱ्यांवर येणारा दबाव या बाबतीत कुठेतरी तोडगा निघेल. वाघाचा धुमाकूळ तर कधीच वन्य प्राण्यांचा हौदस, रानटी माकडे, रानटी डुकर असा संघर्ष शेतकऱ्यांच्या बाबतीत सुरू आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.